तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात एकीकडे अजूनही महायुतीला उमेदवार सापडलेला नसून दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचा प्रचार जोरात सुरू असल्याचं चित्र आहे. छगन भुजबळ यांनी आपली उमेदवारी घोषित होण्यास होत असलेल्या विलंबाला कंटाळून लोकसभा निवडणुकीतून माघारीची घोषणा केली असून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांची मशाल या निमित्तानं चांगलीच लखलखत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राजाभाऊ वाजे यांनी ग्रामीण भागातील मतदारांसह nashik शहरातील मतदारांच्या गाठीभेटीवर जोर दिला असून पळसे, नवशा गणपती मंदिर, आनंदवली, पंचवटी, nashik रोड तसेच जेल रोड, कलानगर, गायकवाडमळा, वास्को चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गाडेकर मळा आदी भागांमध्ये राजाभाऊ वाजे यांनी पायी चालत आपला जाहीरनामा मतदारांच्या हाती देत नागरिकांच्या गाठीभेटी घेत मशालमय वातावरण करून टाकल्याचं चित्र आहे. nashik शहरातील सायखेडकर सभागृहामध्ये युवती सेनेचा सुद्धा मेळावा उत्साहात पार पडला असून पाथर्डी फाटा परिसरामध्ये शिवसेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांच्या उपस्थितीमध्ये भव्य अशी मोटारसायकल रॅली काढून शहरात प्रचाराची मविआनं राळ उडवून दिल्याचं चित्र आहे, त्याची ही दृश्य आहेत. यावेळी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामीण भागातील मतदारांसह nashik शहरातील मतदारांचा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं दृश्य आहे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस पार्टी, आम आदमी पार्टी यांच्यासह इंडिया आघाडीचे सगळे घटक पक्ष एक दिलानं प्रचारात उतरले असून राजाभाऊ वाजे यांना विजयी करून nashikची धगधगती मशाल दिल्लीत पाठवण्याचा निर्धार मतदारांनी केल्याच्या प्रतिक्रिया नेते मंडळींनी यावेळी बोलून दाखवल्या आहेत. दरम्यान येणाऱ्या काळामध्ये राजाभाऊ वाजे यांची प्रचारातील आघाडी शेवटपर्यंत अशीच टिकते का आणि मतदार खरोखरच त्यांची मशाल दिल्लीपर्यंत पाठवतात का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.